श्री स्वामी समर्थ. नवरा दुर्लक्ष करत असेल तर फक्त या 5 गोष्टी नक्की करा. 1. तुमचे लव्ह मॅरेज असू दे की अरेंज मॅरेज, तुम्ही तुमच्या नवऱ्याला पूर्ण सन्मान द्या. 2. तुम्ही तुमच्या नवऱ्याबरोबर अशी कोणतीही गोष्ट करू नका जी त्यांना आवडत नाही. म्हणजेच टोमणे मारणे, संशय घेणे किंवा त्यांचा मूड ऑफ करणारे कोणतेही विषय बोलू नका. 3. तुमचा नवरा जसा आहे तसे त्यांना ॲक्सेप्ट करा. त्यांना बदलण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला त्यांची एखादी गोष्ट नाही आवडली तरीही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा. 4. जर तुम्ही तुमच्या नवऱ्याला एखादे काम करण्यापासून टोकत असाल तर त्यांना रोकटोक करणे बंद करा, कारण तुम्ही शांत राहिल्याने त्यांना कळते की तुम्हाला त्यांची ही गोष्ट आवडलेली नाहीये. 5. जर तुमच्या नवऱ्याला तुमच्यासोबत वेळ घालवायचा असेल तर त्यांच्यासाठी नक्कीच वेळ काढा. त्यांच्यासोबत फिरायला त्यांच्या आवडीच्या ठिकाणी जा. यामुळे नवरा बायकोमधला संवाद वाढतो आणि प्रेमही वाढते.